तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and be inspired. नमस्कार, मी माधवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पंचवीस हजार लोकांच्यावर रिसर्च केल्यानंतर नेपोलियन हिल यांनी शोधून काढलं की तीस कारणं आहेत ज्यामुळं लोक त्यांच्या आयुष्यात फेल होतात. त्यापैकी काही कारणं चांगलं शिक्षण न मिळणं किंवा स्वतःहून न शिकणं, जीवन जगण्याचा उद्देश नसणं, आपल्या ध्येयाप्रती आवड नसणं किंवा काम करण्याची आवड नसणं, इच्छाशक्तीचा उपयोग न करणे, क्रिएटिव्ह पॉवर शिथिल होणे. नेपोलियन हिल सांगतात की याच कारणांमुळे मनुष्य नेहमी अयशस्वी, असंतुष्ट होतो. तो कधीही समृद्ध होत नाही. नेपोलियन हिल सांगतात की या कारणांमधील सर्वात मोठे कारण म्हणजे लॅक ऑफ डिसिजन. हो, योग्य निर्णय घेऊ न शकणे. ते असंही म्हणतात की स्वतःला कधी अशा परिस्थितीत टाकू नका जिथं तुम्ही निर्णयच घेऊ शकणार नाही. निर्णय न घेतल्याने तुम्ही तिथंच अडकून राहाल, लाचार व्हाल, तुमचा आत्मविश्वास कमी होतो, त्याचा परिणाम तुमच्या इच्छाशक्तीवर होतो आणि तुमची इच्छाशक्ती कमी होते. तर दुसऱ्या बाजूला जेव्हा आपण दृढनिश्चय करतो तेव्हा एका क्षणात नव्याने आयुष्य जगायला सुरू करतो, जरी तो खूप वर्षापासून आजारी असला किंवा त्रासलेला असला तरीही. निश्चय ही एक शक्ती आहे. निश्चय केल्यामुळे आपला आत्मविश्वास जागृत होतो आणि म्हणूनच एका निर्णयामुळे आपल्या जीवनाची दिशा बदलू शकते. जीवनात मोमेंटम जन्म घेऊ शकते. जेवढीही क्रांती, स्वातंत्र्ययुद्धे झाली आहेत त्यांची सुरुवात तुमच्या आमच्यासारख्या कोणत्या तरी सामान्य व्यक्तीच्या निर्णयामुळेच झाली आहे. मला ही गुलामी मान्य नाही. जर या एका निर्णयामध्ये एवढी शक्ती असते की देश स्वतंत्र होतात, तर योग्य निर्णयाने आपण आपल्या समस्यांवर विजय मिळवू शकतो. तर प्रश्न हा आहे की आपण दृढनिश्चय कसा करायचा जो आपलं जीवन बदलून टाकेल. स्ट्रॉंग डिसिजन कसा घ्यायचा? तर दृढनिश्चयाचे पाच पैलू आहेत. त्यातील पहिला आहे डेफिनाइटनेस ऑफ पर्पज. जीवनात काय महत्त्वाचे आहे? एक व्यक्ती आहे जिला मिठाई खाणं खूप आवडतं, एवढी जास्त आवडते आणि त्याची शुगर लेवल हाय आहे. एके दिवशी डॉक्टरनी त्याला सांगितलं की तुम्ही मिठाई किंवा मुलं ह्यापैकी एक निवडा. तुम्ही जर साखर खाल्ली तर तुमची मुलं अनाथ होतील. पेशंटला माहिती आहे की अनाथ मुलांचं आयुष्य किती अडथळ्यांचं असतं. मिठाई का मुलं या एका प्रश्नाने त्याच्या जीवनात काय महत्त्वाचे आहे हे त्याला क्लिअर झालं. त्यानंतर त्या व्यक्तीचा दृढनिश्चय झाला आणि त्यानं मिठाईचा ऑप्शनच संपवला. जेव्हा तुमच्या जीवनात पर्पज क्लिअर आणि डेफिनाईट असतो तेव्हा तुम्हाला स्पष्ट होतं की जीवनात काय आवश्यक आहे.
दुसरा पैलू आहे कन्व्हिक्शन आणि फेथ. ज्या पण ध्येयाचा मी विचार करू शकतो, जेही विजन मी पाहू शकतो, त्याच्यावर विश्वास करू शकतो, तर ध्येयापर्यंत पोहोचू सुद्धा शकतो. आपलं मन आणि विचारांची शक्ती समजून घेतल्यानेच, त्यांचा अनुभव घेतल्यानेच कन्व्हिक्शन जन्म घेते. तुम्हाला स्वप्न का पडतात? कारण तुम्ही ती पूर्ण करू शकता. ज्यांच्यामध्ये असा कन्व्हिक्शन येतो ते त्यांचं मन, बुद्धी, विल पॉवरचा पुरेपूर वापर करू शकतात. निर्णयाचा तिसरा पैलू आहे करेज, धाडस. निर्णय घेण्याचं धाडस, साहस. क्रांतिकारकांना हे माहीत होतं की गुलामी ही किती मोठी शिक्षा आहे. येणारी पिढीसुद्धा गुलामीतच जगेल. गुलामीचे परिणाम समजतात. क्रांतिकारकांच्यात एक धाडस निर्माण होतं आणि म्हणूनच स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांचीही पर्वा करत नाहीत. अगदी त्याचप्रमाणे आपल्यालाही जेव्हा असं रिअलाइज होईल की आपण निर्णय न घेतल्याने किती मोठं नुकसान होणार आहे, तेव्हा आपल्यात सुद्धा कठीणातल्या कठीण परिस्थितीला सामोरे जाण्याचं धाडस आपोआप येतं. चौथा पैलू आहे hundred percent committed to pay the price. निश्चय केल्यावर आपण स्वतःच कमिट करतो, स्वतःला आश्वासन देतो की आता मी मागे हटणार नाही आणि दिलेला शब्द पाळण्यासाठी मी अनकम्फर्टेबल व्हायला सुद्धा तयार आहे, कष्ट करायला तयार आहे, चुकांमधून शिकायला तयार आहे. सुरुवातीला परिणाम नाही मिळणार तेव्हाही मी स्वतःवर विश्वास करायला तयार आहे आणि व्हिजनकडे चालण्यासाठी तयार आहे. शेवटचा पैलू आहे डेफिनाईट प्लॅन आणि ॲक्शन. आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी एक डेफिनाईट प्लॅन तयार करा आणि तुमच्या प्लॅनच्या पहिल्या पायरीवर तात्काळ कामाला सुरुवात करा. जरी तुम्ही तयार असाल किंवा नसाल तरीही पण सुरू करा. हीच भीती, अविश्वास आणि दुःखाला पार करण्याची किंमत आहे जी तुम्हाला चुकवायची आहे. ही दृढनिश्चयाची ताकद आपणा सर्वांमध्ये असते. याचा एक प्रयोग करा. खूप दिवसांपासून ज्या गोष्टीवर काम करू इच्छित आहात त्याचा दृढनिश्चय करा आणि आताच सुरुवात करा. चला आपण दृढनिश्चयाचे एक उदाहरण पाहू. लोक म्हणतात की आजच्या काळात एवढं डिस्ट्रॅक्शन आहे की आपण एका जागी कॉन्सन्ट्रेट नाही करू शकत. एकाग्रता नसणं तुमचा दृढनिश्चय न होण्यामुळं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट डेफिनाइटनेस ऑफ पर्पज. स्वतःला रिअलाईज करा की कॉन्सन्ट्रेशन शिवाय तुमचं कोणतंच करिअर नाही. तुम्ही काहीही व्यवस्थित नाही करू शकणार. नेहमी आपल्या मित्रांसमोर कमजोर बनून राहाल आणि म्हणून ओळखा की तुमच्या जीवनात कॉन्सन्ट्रेशन किती महत्त्वाची आहे. दुसरी गोष्ट आहे कन्व्हिक्शन.
प्रत्येक महान व्यक्तीने त्यांच्या अनुभवातून सांगितलंय की प्रत्येक व्यक्तीजवळ महान शक्ती आहेत आणि म्हणूनच प्रत्येकामध्ये एकाग्रता विकसित करण्याची शक्ती आहे. ती शक्ती ओळखा. तिसरी गोष्ट म्हणजे करेज. एकाग्रता नसल्याने काय नुकसान होते? जर माझ्याजवळ टॅलेंट आहे आणि मी त्याला पूर्णपणे यूज नाही केलं तर स्वतःबद्दल कधीही आनंदी राहणार नाही. म्हणून डिसाईड करा की मी माझ्या मनाला कधीही त्रास देणार नाही. अगदी आरामात माझं ध्यान श्वासांवर किंवा कामांवर लावेन आणि जेव्हाही गरज पडेल तेव्हा एक ते दोन तास एका जागेवर शांत बसून काम करू शकेन. चौथी गोष्ट आहे commitment to pay the price. एकाग्रता विकसित करण्याची काय किंमत आहे? मी कष्ट आणि त्यामुळे येणाऱ्या थकव्याची किंमत द्यायला तयार आहे. मी शिकण्यासाठी तयार आहे. मी कॉन्सन्ट्रेशन कोणत्याही परिस्थितीत विकसित करेन. पाचवा पैलू आहे simple definite plan plus action. मी प्रत्येक दिवशी सकाळी उठून ध्यान किंवा प्राणायाम करेन. त्यानंतर चार तास एकांतात पूर्ण फोकसने काम करेन किंवा अभ्यास करेन आणि दोन महिने मी असं रोज करेन. मित्रांनो, अशा प्रकारे डिसिजन घेतले जातात. जेव्हा तुमच्या ह्या पाच पैलूंवर बरोबर अशी टीक लागेल तेव्हा निर्णय घेतला जातो. जर तुम्हाला निर्णय घेण्यात अडचणी येत असतील तर हा व्हिडिओ बघा. जोपर्यंत तुम्हाला प्रत्येक गोष्ट क्लिअर होत नाही तोपर्यंत पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा. निर्णय घ्या आणि आतापासूनच थांबलेल्या कामावर सुरुवात करा. हा स्वतःला समजण्याचा आणि चॅलेंज देण्याचा एक चांगला मार्ग आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.